नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज मी आलेले आहे माझ्या मामाच्या गावी आरडगावला. तर कारणही तसंच होतं, हा आहे माझ्या मामाचा मुलगा बजरंग. तर वर्ष झाले असतील ना रे, 2-3 वर्षापूर्वी मी त्याचा एक व्हिडिओ टाकलेला होता शेळ्यांचा, की त्याचं स्वतःचं शेळी पालन वगैरे आहे, मोकळ्या शेळ्या तो रानामध्ये चरायला जातो.
हा, 2-3.
तर तो लॉट आज त्याला विक्रीसाठी काढायचा होता. जवळजवळ 50 ते 60 शेळ्यांचा पूर्ण लॉट आहे. तर तो लॉट विक्रीसाठी काढायचा होता, म्हणून आज मी खास त्याचा व्हिडिओ काढण्यासाठी आलेले होते. तर दादूला पण सोबत आणले, आज रविवार होता त्याच्यामुळं, आणि तृप्तीला पण सोबत घेऊन आलेले, त्यांना मामाची इथं ठेवले. तर मी आलेले होते बजरंगचा <laughs> शेळ्या जिथं ठेवतात ते बघण्यासाठी. तर कुत्र्यात लय डेंजर बांधलं रे, हे आतमध्ये कुणी आलंच नाही पाहिजे. हे पा बजरंगनी जिथं शेळ्या ठेवितो तिथं कोळ पाहिलं केवढं बांधलेलं आहे. हे पा मंडळी, <laughs> हे पा एवढं मोठं कोळ बांधलेलं आहे. बकरं मस्त आहेत बजरंगचे. आता शेळ्या ज्या आहेत त्या रानात चरायला गेलेले आहेत. व्हिडिओ वगैरे काढून झालाय आमचा. हे पा, हे एका शेळीचे 3 बकरं आहे. बकरं बघितले किती भारी आहे. हे पा कलर लय मस्त आहे.
एका शिडीची तीन आहे मला.
एका शेळीचे 3 आहे ना, मस्त शेळ्या आहे बजरंगच्या. पूर्ण दिवसभर रानामध्ये तो घेऊन ये. शाळा किती वाजता जातात रे बाहेर?
11 वाजता.
11 वाजता जाते, तर संध्याकाळी डायरेक्ट 6 वाजता येते. तळ्याला पाणी बिनी प्यायला मस्त आहे. तळ इथून जवळ असल्यामुळं तळ्याला शेळ्या तळ्यावरती पाणी वगैरे प्यायला जातात दोन्ही टाईम. सकाळी चरायला न्यायच्या आधी एकदा पाणी पाजून येतो. हे पा इथं पाटाच्या कडालाच घर आहे माझ्या मामांचं. पाटाला पाणी बिनी आलेलं आहे मस्त. चला आता आमचा व्हिडिओ काढून झालाय शेळ्यांचा. शेळ्या ज्या आहेत त्या आता गेल्यात रानात चरायला. तू इकडे आला आणि शेळ्या मग कोण आहे रे मग आता?
मित्र आहे.
जोडीदाराच्या त्या एकत्र नेते का?
हा.
अरे वा, आम्ही आता चाललोय घरी. हे पा पाटाच्या कडालाच माझ्या मामाचं घरी. लय दिवसातून आज मी मामाच्या घरी आलेले. आंब्याला बारबीर आलाय समर्थ, आंब्याला बारबीर भारी आला रे, आहे का नाही? गुलाबाचं झाड लय मोठं झालं. हे पा गुलाबाला भारी भारी आले मोठे मोठे. ओ तोडू नका बर का, नका नका.
नको.
श्रद्धा वर्ल्डन.
श्रद्धा वर्डन, तिला लय फुलं आवडत या.
कमून
हे पा किती भारी गुलाब आहे,
ए डुप्लिकेट गुलाब आहे हा सरदा.
तो फार सुकलाय. हे पा शिवाय शिवाय आता कसं हिंडतोय,
शिवास काय म्हणतो असं 2-3 दिवस झाले मी झोपतो एक ठिकाणी, उठतो एक ठिकाणी.
उठतो एका ठिकाणी, झोपतो घरी आणि उठतो तिसऱ्याच ठिकाणी पाहुण्या घरी. हे बाय तुरुबाळ पण आलेलं आहे. तुरुबाळा गुलाबाच फुल तोडू नका, श्रद्धा दिदी बोलन.
नाही नाही, हे 3 तोडणार आहे मी. सर ते तोडू का ग? नाही तोडा म्हणली पाहिजे.
तोंडाला कुठं म्हणती ती?
<laughs> तोंडा नाही म्हणत ती. मामाची तर चोपाळा पाहिला किती भारी आहे.
वळण नाही ते. कधी मध्ये आता ते जर नसते तर आपल्याला नाही मला आले.
पोरीला डेंजर डेंजर खेळत आहे चोपाळा.
एक जण कधी कधी नसतो ना मग.
आता ना सवय नाही राहिली पहिल्यांदा झोका खेळायची, चक्कर येते झोका खेळायला लागल्यावर.
इथं जर संध्याकाळी आलं ना मी आरोग्य माय माय वाजून निघाले.
पण बरं आहे असं मस्त निवांत आराम काढायला, रील बिल काढायला, आहे का नाही?
संध्याकाळचं काढलं नाही पण एकत्र नव्हता काढलेला.
एकदा पडला आता नाही चोपाळा,
हे काय असं केलेलं आहे.
म्हणजे माय माय आवाजावर सगळ्या माय माय बाजून निघणार आणि त्यांच्या त्यांच्या आहे का बरं बाजून निघणार.
मग त्याला आता वरतूनच डायरेक्ट हे केलेलं आहे, रॉड लावून घेतलाय डायरेक्ट वेल्डिंग करून.
इकडे एकदम फिट करून घेतलं.
ए धिंगाणा घाल नका.
व्हिडिओ दडदडीत सांगेल ना, 40-50 शेळ्यांचा लॉट आहे म्हणून.